डोंबिवली येथील भजन स्वरानंद परिवाराला शासन प्रशासन बातमीपत्र राज्यस्तरीय सेवा गौरव पुरस्कार प्रदान. आपल्या सेवाभावी तसेच सांस्कृतिक परंपरा जपणूक करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या भजन स्वरानंद परिवार यांना प्रतिष्ठेचा समजला जाणारा शासन प्रशासन बातमीपत्र राज्यस्तरीय सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. नव्या पिढीला एक आदर्श प्रेरणा देणारे कार्य करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या परिवारामार्फत अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या परिवाराला आजवर अनेक दिग्गज व्यक्तींनी आणि कलाकारांनी गौरविले आहे. यावेळी परिवारातील सदस्यांनी शासन प्रशासन बातमीपत्र चॅनलवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी वसंत रामा सावंत, भजन स्वरानंद परिवारचे अध्यक्ष. काल जी डोंबिवलीमध्ये जी घटना घडली त्याची दखल घेऊन महारा शासन प्रशासक बातमीपत्र यां यांनी दखल घेऊन आम्हाला हा जो सन्मान दिला आहे त्याचं आम्ही सगळ्यांच्या भजन स्वरानंद परिवाराच्या हस्ते त्याचा स्वीकार आम्ही सर्वजण स्वीकार करतोय. आणि काल एवढी मोठी घटना घडली त्यामध्ये एक भजन स्वरा आमचं पहिलं भजन स्वरांचं वैशिष्ट्य आहे की पहिलं लोकांना सहकार्य मदत करायची, त्यानंतर आपलं काम. काल एक मॅसेज आला, सर्वजण आले, पाणी बॉटल वाटप, रक्त द्यायला सर्वजण गेले, सर्वजण रक्त द्यायला. त्याच्यात मोठ्या व्यक्ती म्हणजे या या याच्या विभागातील नगरसेविका सुनीताताई पाटील ह्या पण होत्या, तसेच बी जे पीचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आमचे राणेताई राणेताई पण होते आणि आमचे भजन स्वरानंदाची संपूर्ण टीम होती. आणि प्रत्येक वेळी हे आम्हाला सहकार्य करतात आणि आम्ही जिथे किती कुठे कोणाला वेळप्रसंगी मदत पाहिजे तिथे आम्ही सर्वजण धावून जातो, एकजुटीने जातो. परत एकदा हा आम्हाला आमच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार दिला त्याबद्दल विशाल अनु अनुभवने माऊली, निलेश अनुभवने माऊली यांचं आम्ही स्वागत करतोय.
निलेश निलेश
धन्यवाद.
आता ते एडिट करावं लागेल.
एडिट केलं.
नमस्कार, मी प्रशांत नाईक. शासन प्रशासन बातमीपत्र यांनी आज आमचा भजनानंद स्वरानंद परिवार यांच्या कार्याची दखल घेऊन सन्मान्य श्री संस्थापक निलेश यशवंत अनुमने यांनी जो पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल प्रथमतः मी सचिव या नात्याने त्यांचा आभार मानतो. आमच्या भजन स्वराज टीमची एक खासियत अशी आहे की कुठे प्रसंग असला तरी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आम्हाला तिथे पोच पोचतो आणि तिथे कार्य करून प्रत्येकाला जशी आपल्याकडे मदत मदत करतो. आणि ह्याचा आम्हाला जे स्फूर्ती भेटली ते आमचे अध्यक्ष संस्थापक सन्माननीय अभिषेक परब आणि सन्माननीय वसंत सावंत यांच्याकडे आम्हाला जी ऊर्जा भेटते आणि याच्यापुढे पण जिथे कुठे संकट असेल तिथे भजन टीम नेहमीच कार्य तत्पर असेल. धन्यवाद.
सर्वप्रथम शासन प्रशासन बातमीपत्र यांचे मी मनापासून आभार मानतो की अभिषेक परब माऊली आमचे भजन स्वरानंद परिवाराचे जे संस्थापक आहेत त्यांची कार्याची दखल त्यांनी स्वतः घेतली आणि आम्हाला भजन स्वरानंद परिवाराला हा एक गौरव प्राप्त करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. त्यानंतर तुम्हाला मी असं सांगू शकेन की आमचे अभिषेक परब हे भजन स्वरानंदाचे संस्थापक आहेत, त्यांची शिकवणच आम्हाला अशी आहे की जिकडे कुठे कार्य असेल, जिकडे कुठे गोरगरीब गरजू त्यांना जिकडे आपली मदत लागेल त्या ठिकाणी तुम्ही हजर व्हा, बाकी माझ्यावरती सोडवा तुम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही आजचा तुम्हाला जो अनुभव आला असेल त्या गोष्टीमध्ये की सर्वप्रथम कोणी पोचायच्या आधी अभिषेक परब माऊली त्या ठिकाणी स्फोट जसा झाला तसा मी त्यांना संपर्क केला होता की तेव्हा बुवा तुम्ही कुठे आहात म्हणून, ते बोलले की मला स्फोटचा आवाज आला, मी जागेवरती पोचतोच आहे. आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी एकही कॉल कोणाचा उचलला नाही, कोणाच्या संपर्कात आले नाही आणि आपलं कार्य सेवाभावी वृत्तीने निस्वार्थ वृत्तीने ते करत राहिले आणि त्याचीच आज पोचपावती म्हणून शासन प्रशासन बातमीपत्र यांनी हा गौरव त्यांना प्राप्त करून दिला आहे. धन्यवाद.
काय ताई झाला आहे ताईचा.
नमस्कार. शासन प्रशासन बातमीपत्र यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अध्यक्ष निलेश अनमवणे यांचे पण खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी भजन स्वरानंद यांना एक प्रमाणपत्र दिलं. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम शासन प्रशासन बातमीपत्राचे आम्ही भजन स्वरानंद परिवाराच्या वतीने लाख लाख आभार मानतो, कारण आत्ताच्या युगात समाजसेवा करताना कॅमेरा घेऊन आम्ही बऱ्याच लोकांना बघितलेलं आहे की पाणी वाट जरी एक दहा रुपयाची जरी पाणी बॉटल वाटायची झाली तरी त्याच्यामागे एक लाखांचा कॅमेरा असतो आणि त्याची ॲड वेगळ्या प्रकारे केली जाते. आणि ॲड केल्यामुळे खरोखर एक दहा रुपयाची पाणी बाटली वाटलेला जगात एवढा प्रसिद्ध होतो की त्याने जवळजवळ लाखोंचं पाणी वाटलं. पण काल म्हणजे असं आमच्या भजन स्वरानंदाचा मोठेपणा कधीच नसतो. आमच्या संस्थापकांची, अध्यक्षांची व सर्व कार्यकारिणींची, सर्व आम्ही भजनी कलावंत आहोत. थोडंफार आमच्या वतीने जसं भजनी कलावंत आम्ही सेवा करतो, त्या भगवंताची सेवा करतो आणि त्या भगवंतानेच आम्हाला कुठेतरी अशी प्रेरणा मिळवून दिलेली आहे सर्वांच्या स्वरूपाने की ह्या हाताने केलेलं दान दुसऱ्या हाताला देखील कळालं नाही पाहिजे, असा आमचा सगळ्यांचा एक उद्देश असतो. काल
सांगण्यापेक्षा जे आमचं कार्यकाल झालं ते बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कळालं असेल. आमचे संस्थापक म्हणा किंवा आमची संपूर्ण टीम तिथे होती. पाणीदान किंवा रक्तदानाच्या मार्गाने आम्ही जे काही करण्याचा एक प्रयत्न केला, आमच्या वतीने छोटीशी एक फुल ना फुलाची पाकळी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न केला व त्याचीच दखल शासन प्रशासन बातमीपत्राने घेतली. त्याबद्दल सर्वप्रथम संस्थापक सन्माननीय श्री निलेश यशवंत अनभवणे यांचे देखील लाख लाख आभार मानतो. ह्या पुरस्काराव्यतिरिक्त आमचे जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात, खरोखरच अनभवणे सरांचा आम्हाला त्यावेळेस प्रत्येक वेळेस मार्गदर्शन असतं. आमच्या परिवाराला आजही त्यांचा एक प्रत्येक महिन्यात एक फोन असतो की टीमचं काम कसं चालू आहे, सर्वांची त्यांच्याद्वारे दखल घेतली जाते. आणि सांगण्याचा उद्देश हा एकच असेल की डोंबिवली पूर्वमधून जर कोणी हे व्हिडिओ बघत असेल, भजनी कलावंत असण्याची गरज नाही, भजन स्वरानंद परिवार हा प्रत्येकाचा आहे. सेवाभावी समाज संस्था असं जरी आमचं नाव नसलं तरी समाजसेवा हा आमचा एक पहिला उद्देश आहे. त्यानंतर त्या भगवंताचं नामस्मरण आणि त्यानंतर कुठेतरी आमची मनोरंजनाकडे पाहण्याची एक दृष्टी असते. तर माझी डोंबिवली पूर्वमधील सर्व रहिवाशांना एक विनंती असेल की आपण देखील या भजन स्वरानंद परिवाराचा एक हिस्सा व्हा. समाजसेवेत जर तुम्हाला वेळ देता येत नसेल तर आमच्याद्वारे तुमची समाजसेवा आम्ही त्या गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. व पुन्हा एकदा शासन प्रशासन बातमीपत्राचे व आमच्या निलेश अनमोने सरांचे मी लाख लाख आभार मानतो. धन्यवाद.
या पुरस्कारासाठी भजन स्वरानंद परिवाराची निवड केली यासाठी त्यांनी संपादक अध्यक्ष श्री निलेश यशवंत अनभवणे यांचे आभार मानले. यावेळी क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेस प्रतिनिधी श्री शैलेश गाडे आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते. शासन प्रशासन बातमीपत्र वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. शासन प्रशासन बातमीपत्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.